आजच्या या सर्वांग सुंदर अशा सोहळ्यास उपस्थित असलेले संपूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील जनसेवक म्हणून नामांकित पावलेले आदरणीय उपनेते प्रकाश पाटील साहेब, ज्यांच्या विचारातून आणि संकल्पनेतून हा कार्यक्रम उभा राहिला, ते सन्माननीय तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमदार शांताराम मोरे साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, आज विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होतोय. खरं तर तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. अत्यंत चांगल्या प्रकारे तुम्ही गुण संपादन केले, प्रतिथयश असं यश संपादन केलंय, नावलौकिक मिळवलंय आणि म्हणूनच आज या मान्यवरांच्या हस्ते आपला सत्कार होतोय, तुम्हाला सन्मान चिन्ह देऊन गौरवलं जात आहे. खरं तर ही आयुष्याची पहिली पायरी आहे. या अशाच यशाच्या पायऱ्या चढत चढत आपण आकाशाला गवसणी घालण्याची स्वप्न पाहूया आणि एक चांगले नागरिक, एक गुणसंपन्न विद्यार्थी म्हणून आपण चांगल्या प्रकारचं यश मिळवून आपल्या पालकांचं नाव हे रोशन करा अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतोय.
Welcome to the world of Press On.
एकदा घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की. एकदम जोरात, म्हणजे लाईट वेळाने ऐकायला आलं पाहिजे, ते लाईट घालवणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. आता तुमचा आवाज पोहोचलेला आहे. मी सगळ्या विद्यार्थ्यांना एक विनंती करेन की या जगामध्ये जर आपल्याला काहीतरी करायचं असेल, नाव कमवायचं असेल, तर आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही आणि तोच अभ्यास तुम्ही केला आणि म्हणून आज इथे तुमचा सन्मान झाला, सत्कार झाला. ही सगळी व्यासपीठावरील जी मंडळी आहे ही सगळी शून्यातून विश्व निर्माण करणारी आहे. म्हणजे ज्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे ते शांताराम मोरे साहेब, अगदी 10 वर्षापूर्वी ते कुणीही नव्हते, मात्र मेहनत, प्रामाणिकपणा आणि कर्तव्याच्या जोरावर आज ते 2 वेळा आमदार झालेले आहेत आणि तिसऱ्यांदाही ते आमदार व्हावेत यासाठी त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणजे खरं तर ही सगळी मंडळी यांचे आशीर्वाद आज तुमच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच तुमचा पुढचा जो प्रवास आहे तो सुखाचा व्हावा, तो चांगला व्हावा. आयुष्यामध्ये आपण स्वप्न बघितली पाहिजेत. म्हणजे भारताचे राष्ट्रपती सन्माननीय अब्दुलजी कलाम सांगायचे की स्वप्न मोठी बघा, छोटं स्वप्न बघणं हा गुन्हा आहे. आणि म्हणून आपली जी स्वप्न आहेत ती सगळीच्या सगळी असावी आणि त्या स्वप्नांच्या आड जर आपली गरिबी येत असेल तर त्या गरिबीवर मात करण्यासाठी प्रकाश पाटील माणसं आपल्या पुढे आहेत. अगदी चांगल्या प्रकारे हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी मुक्त हस्ते मदत केलेली आहे. म्हणजे कुठला जर गरीब विद्यार्थी असेल तो हुशार असावा ही एकच अट आहे. तो जर हुशार असेल, त्याला पुढे शिकण्याची जर जिद्द असेल तर प्रकाश पाटील साहेब आणि त्याचबरोबर ही व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी तुमच्या मदतीस नक्की धावून येतील. तुम्हाला सगळ्यांना मी अंतःकरणापासून शुभेच्छा देतोय. युवा सेनेने ज्या पद्धतीने हा चांगला कार्यक्रम आयोजित केला त्या सर्व युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनाही मी धन्यवाद देतोय आणि पुन्हा एकदा तुमचं कौतुक करून इथेच थांबतोय. धन्यवाद.